नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो, आता मी जो व्हिडिओ करतो आहे तो सी ए जी आरवर करतो आहे. सी ए जी आर म्हणजे compounded annual growth rate. Okay, जसा तुमचा कंपाऊंडेड ॲन्युअल रेट ग्रोथ इन्क्रीमेंटचा काय आहे, तर typically it may be you know varying between eight percent to maybe ten percent maximum, or if you are super duper performer, it may be twelve percent or fifteen percent. Okay, annual compounded C A G R growth in your increment म्हणजे तुमची सॅलरी इन्क्रीमेंट कशी होते, ओके, दरवर्षी. तर आता आपण मार्केटमध्ये बघू किंवा इन्व्हेस्टमेंट ना वर्ल्डमध्ये बघू की ह्याचा काय नो मतितार्थ आहे. तर फिक्स डिपॉझिट म्हणजे स्लो पॅसेंजर ट्रेन आहे. Okay, fix deposit is a slow passenger train. आधीच्या काळी पॅसेंजर ट्रेन असायची, स्लो पॅसेंजर ट्रेन पण असायची, maybe twenty five years back. Okay, आता पॅसेंजर ट्रेन्सच उरल्या नाही आहेत, सगळ्या एक्सप्रेस ट्रेन झालेल्या आहेत. पण एफ डी अजूनही पॅसेंजर ट्रेन आणि तीसुद्धा स्लो पॅसेंजर ट्रेन आहे, which is compounding at six percent. Okay, सध्या तर फाय पॉईंट फाय पर्सेंट आहे post tax. Okay, income tax तर सगळ्यांना द्यायलाच लागतो आणि तुम्ही जर हाय रेंजमध्ये असाल तर तीस टक्के इन्कम टॅक्स आहे. लो रेंजमध्ये असाल तर maybe you know you have no income tax, but तरी tax is around you know hanging around your so you know neck. त्यानंतर इन्फ्लेशन जे आहे ती फास्ट पॅसेंजर ट्रेन आहे. Okay, which is growing at seven percent. Okay, F डीचं return आहे सिक्स पर्सेंट आणि इन्फ्लेशनचं तुम्हाला पैसा जास्त जातो seven percent per annum. Per annum inflation minimum seven point seven percent वाढते. ओके, नीड्ससाठी आणि बॉन्डसाठी तर पंधरा टक्के सी ए जी आर असेल, बारा टक्के सी ए जी आर असेल. म्हणजे फिक्स डिपॉझिटमधून तुमच्या बॉन्ड्स नक्कीच फंड होणार नाहीत, नीड्स जस्ट होऊ शकतील किंवा त्यासुद्धा होणार नाहीत पाच वर्षानंतर तुम्ही बघितलं तर. ओके, नंतर N S C no S C S S post office schemes आठ टक्के तुम्हाला रिटर्न देतात. Okay, so those are eight percent no trains. त्याच्यानंतर एक्सप्रेस ट्रेनमध्ये तुम्हाला किती मिळतं? दहा टक्के. मे बी तुम्ही बॅलन्स म्युच्युअल फंड जर घेतला तर दहा टक्के तुम्हाला मिळतं per annum no C A G R return. So you can just beat the inflation, not substantially, just beat the inflation. म्हणजे तुम्ही तुमची पर्चेसेस पर्चेसिंग पॉवर शाबूत ठेवू शकाल. ओके, एफ डीमध्ये ठेवली तर पर्चेसिंग पॉवर तुमची शाबूत राहणार नाही. त्यानंतर तुम्ही जर अजून पुढे गेलात, इंडेक्स ई टी एफ जर घेतलात, ओके, किंवा सेक्टोरल ई टी एफ जर घेतला तर तुम्हाला अकरा ते बारा टक्के रिटर्न मिळू शकतं. So one step better than the express train, okay, which is you know balance mutual fund. त्यानंतर तुम्ही mid cap E T F आणि इतर ई टी एफमध्ये जर गेलात, मिड कॅप किंवा स्मॉल कॅप, तर तुम्हाला तेरा ते चौदा टक्के मिळू शकतं सी ए जी आर उत्पन्न, पण त्याला दहा वर्ष थांबायला लागतं. ओके, मिड कॅप आणि स्मॉल कॅपला लगेच मिळत नाही, पाच ते दहा वर्ष तुम्हाला थांबायला लागतं, नक्की मिळतं. ओके, स्मॉल कॅप आणि मिड कॅपचा ई टी एफ आहे अवेलेबल मार्केटमध्ये आणि तुम्ही विचारा तुमच्या टेक्निकल एक्सपर्टला. Okay, so this is risky but it is higher return. As you go up the risk and return, risk वाढतं, रिटर्न पण वाढतं. तर तुम्ही काही टक्के तरी या एक्सप्रेस ट्रेनमध्ये किंवा बुलेट ट्रेनमध्ये टाकायला पाहिजेत ना पैसे. तर पुढची ट्रेन कुठली आहे? तर ती आहे राजधानी एक्सप्रेस. ओके, राजधानी एक्सप्रेसला टिपिकली तुम्हाला पंधरा टक्के रिटर्न मिळतं, which is you know goes very fast. चार पाच स्टॉक्सच असतात त्याला आणि it cost you know more money, but it gives you higher return, okay. तर त्याला पंधरा टक्के आहे. त्यानंतर लार्ज कॅप म्युच्युअल फंड असेल, त्याला पण पंधरा सोळा टक्केच मिळतं रिटर्न. त्यानंतर फ्लेक्सी कॅपला जास्त टक्के जास्त टक्के मिळतं, सतरा टक्के मिळू शकतं, कारण flexi cap is typically combination of large cap, small cap, mid caps, okay, आणि इन that combination. आणि फ्लेक्सी कॅप आणि मल्टी कॅप याच्यामध्ये गोंधळ करू नका. मल्टी कॅपमध्ये रिअल इस्टेट पण येते, गोल्ड पण येते, इतरही ॲसेट्स येतात, आर ई आय टी वगैरे येतात आणि शेअर्स येतात, ओके. पण फ्लेक्सी कॅपमध्ये फक्त शेअर्स असतात, which is small cap, mid cap, micro cap आणि लार्ज कॅप, ओके. तर त्यानंतर जी येते ते लार्ज कॅप, मिड कॅप तुम्हाला सांगितलं, म्युच्युअल फंड सांगितलं, फ्लेक्सी कॅप सांगितलं सतरा टक्के. मिड कॅपमध्ये तुम्हाला अजून जास्त मिळू शकतात, maybe you'll get eighteen percent return per annum over a period of ten years, okay. Small कॅपमध्ये पण एटीन नाईन्टीन पर्सेंट मिळू शकतात तुम्हाला. आणि मग पहिल्यांदा जे सांगितलं ना तेरा ते चौदा टक्के, तर ई टी एफ आहे, मिड कॅप आणि small cap E T F, okay. आणि जर तुम्ही म्युच्युअल फंडामध्ये गेला, तुम्हाला शेड बेटर रिटर्न मिळू शकतं. तर बुलेट ट्रेन कुठली आहे? तर ट्वेंटी पर्सेंटवाली बुलेट ट्रेन आहे. त्याच्यामध्ये तुम्ही इंडिव्हिज्युअल स्टॉक्सला जाऊ शकता. म्हणजे फॉर इन्स्टन्स, आत्ता जे पडेल स्टॉक्स आहेत त्यापैकी एक आहे स्टेट बँक ऑफ इंडिया किंवा जसे H D F C bank किंवा इंडसइंड बँक, ओके. पडेल शेअर्स आहेत, पण गॅरंटी नाही त्याच्यामध्ये तुम्हाला वीस टक्के मिळेल का नाही. पण या बुलेट ट्रेनमध्ये तुम्ही बसू शकता. It is your luck, okay. Twenty five percent your luck and seventy five percent your your अभ्यास, ओके. आणि you have to stick with it for next ten years, okay. Otherwise don't you don't get twenty percent in one year, right? You may get, but you next year you may get minus twenty percent, next year you may get again minus ten percent. पण दहा वर्षामध्ये तुम्हाला दरवर्षी ट्वेंटी पर्सेंट सी ए जी आरने तुमचा स्टॉक वाढलेला दिसेल या बुलेट ट्रेनमध्ये, ओके. त्याच्यानंतरचा जो आहे तो M N C direct stocks, म्हणजे एखादा एम एन सी स्टॉक तुम्ही पडलेला जर घेतला, टिपिकली आता let's say स्टोवॅक इंडस्ट्रीज हा पडलेला शेअर आहे, एम एन सी शेअर. त्याच्यानंतर केनामेटल हा पडलेला शेअर आहे दोन हजार रुपयाला, किंवा इतर एक नो एम एन सी शेअरचे तुम्ही अभ्यास करा. आणि एम एन सी शेअर मात्र तुफानी वाढतात, म्हणजे बावीस टक्के ते पंचवीस टक्के त्याच्यामध्ये लाँग टर्म तुम्हाला सी ए जी आर मिळू शकतो. असे कित्येक शेअर्स आहेत की ज्याच्यामध्ये बावीस ते पंचवीस टक्के काय जास्तच मिळेल, शंभर टक्के सी ए जी आरने पण शेअर्स वाढलेले आहेत. त्याची लिस्ट मी तुम्हाला नंतर दाखवेनच, ॲक्च्युअल लिस्ट आहे, ओके. म्हणजे दोन हजार ला त्याची काय व्हॅल्यू होती, दोन हजार सातला काय व्हॅल्यू होती, म्हणजे मार्केट व्हॅल्यू, आत्ता काय व्हॅल्यू आहे, ओके. आणि त्याच्यानंतर शेवटचा जो आहे ते तीस टक्के per annual per year C A G R, super risky hyperloop, जसं पुणे मुंबई हायपरलूप होणार आहे, नोबडी नोज की ते नीट चालणार आहे की नाही, ॲक्सिडेंट होणार आहे की नाही वगैरे वगैरे. तर हायपरलूप वगैरे तुम्ही सोडून द्या, पण ॲटलिस्ट तुम्ही बुलेट ट्रेनमध्ये तरी बसायला पाहिजे, which is twenty percent ना सी ए जी आर. आणि आपल्या ह्याच्यामध्ये मिस्टेक्स पण होत असतात आणि काही चांगले शेअर्स पण आपण घेऊ शकतो, दोन्ही आहे. नेट नेट तुम्हाला जर वीस टक्के मिळालं, not net net सतरा अठरा टक्के सगळ्यांनाच मिळतात, ओके. पण तुम्हाला वीस ते वीस टक्केच्या पुढे मिळालं तर तुम्ही सुपर डुपर लकीच असायला पाहिजे, ज्याच्यामध्ये तुम्ही शेअर्स घेऊन बसलाय आणि त्याच्याकडे तुमचं लक्षच नाही, चांगले शेअर्स घेऊन बसलात, एम एन सी शेअर्स जे पडलेलं एंट्री पॉईंट नेहमीच तुम्हाला मार्क करावा लागतो. एंट्री पॉईंट जर चांगला असेल तर तुम्हाला नक्कीच तुम्हाला ट्वेंटी ट्वेंटी फाय पर्सेंट काय हंड्रेड पर्सेंट पण सी ए जी आर मिळू शकतो. पण तुम्ही जर रॉंग एंट्री पॉईंटला बसला असाल की शेअर पीकला आहे, आता अजूनही वरती जाणार आहे आणि तो शेअर नंतर पडला आणि चार वर्ष त्यांनी काहीच नाही केलं, तिथेच राहिला पडलेला, तुम्हाला ट्वेंटी पर्सेंट रिटर्न नाही मिळू शकत. You may get ten percent if it is M N C share किंवा twelve percent if it is M N C share. पण ट्वेंटी पर्सेंट जर तुम्हाला रिटर्न मोर दॅन that जर पाहिजे असेल C A G R in ten years, okay, twenty years, तर तुम्हाला राईट टाईमला एंट्री करावी लागते. मग टिपिकली कोविड With right time entry. Okay, नंतर टेककॉम डॉट कॉम बबल दोन हजार, राईट टाईम एंट्री. दोन हजार आठ लेमन क्रायसिस, लाई राईट टाईम एंट्री. किंवा आता ट्रम्प ट्रम्पने अजून जर मार्केट पाडलं तर it will be another right time entry for all the M N C shares. Okay, तसा हिशोब आहे टक्क्याचा. Okay, market is all about the percentage gains आणि व्हेअर you invest. तर तुम्हाला सांगितलं, एफ डीच्या ट्रेनमध्ये बसू नका, स्लो पॅसेंजर ट्रेन आहे सहा टक्क्याची. Inflation is you know going at seven percent. त्यामुळे तुम्ही हळूहळू गरीबच होत होत जाणार जर तुम्ही एफ डीच्या ट्रेनमध्ये बसला आणि सगळेच पैसे एफ डीत टाकला तर. दोन वर्षाचा खर्च तुम्ही एफ डीत टाका, बाकी सगळे पैसे तुम्ही एक्सप्रेस ट्रेन नाहीतर बुलेट ट्रेन नाहीतर मग राजधानी एक्सप्रेस या ह्याच्यात टाका. Flexi cap is one of the best option. त्याच्यामुळे तुम्हाला you get benefit of all caps, large cap, small cap and mid cap. आणि फ्लेक्सी कॅपमध्ये <clears throat> सध्या बरेच लोक प्रेफर करतात and they are performing very good compare to large cap also. आणि याप्रमाणे तुम्ही प्रवास केला आणि जर ऐकलं, ओके, मन देऊन ऐका आणि तुम्ही स्वतः कन्व्हिन्स व्हा, तरच तुम्हाला हे काय म्हणायचं पटेल, नाही तर तुम्हाला पटणार नाही. ओके, आणि पटण्यासाठी मी तुम्हाला काही आता दाखवतो की जे शेअर्स भरपूर वाढलेले आहेत ते शेअर्स मी तुम्हाला दाखवतो की more than that C A G R त्यांचा आलेला आहे, ते दाखवतो तुम्हाला मी आत्ता. ओके ओके आता काही शेअर्स तुम्हाला सांगतो ज्यांचं सी ए जी आर रिटर्न काय आहे. ओके, एस्कॉट एस्कॉटचं सी ए जी आर रिटर्न आहे वन नाईंटी पर्सेंट आहे. ओके, टिपिकली दोन हजार दहापासून हे मी घेतलेलं आहे. त्यांचा व्हॅल्यू दोन हजार तेरा तेरापासून घेतलेलं आहे. नंतर जानेवारी तेरा, नंतर दोन हजार पंचवीस एप्रिलचा रेट घेतलेला आहे. बारा वर्षाचा रेशो. ओके, बारा वर्षामध्ये एस्कॉट हा शेअर एकशे नव्वद पर्सेंट सी ए जी आरने वाढला आहे, म्हणजे सेहेचाळीस टाईम झाला आहे. एस्कॉट दोन हजार तेराला त्रेसष्ट रुपये होता आणि आता एकोणतीसशे रुपये, मे बी आता पस्तीसशे रुपये ऑलरेडी झाला असेल. ओके, सातिया इंडस्ट्री चौदाला होता, सातशे झाला आहे, म्हणजे याचा सी ए जी आर झाला वन एटी पर्सेंट, म्हणजे हायपरलूपचे आहेत सगळे शेअर्स. ओके, पण ह्याला तुम्हाला लक लागतं आणि तुम्ही बसायला लागतं त्याच्या शेअर. जसं कोंबडी अंड उबवल्याशिवाय त्याच्यावरनं निघत नाही ना, उठत नाही, त्या असं त्या टाईप तुम्हाला बसायला लागतं. It may be ten fifteen twenty years, right. आता मी तुम्हाला सांगतो तेरा ते पंचवीस, म्हणजे बारा वर्षातच हे तुम्हाला मी सांगतोय. त्यानंतर आयन एक्सचेंज तेरा रुपयाला होता तो पाचशे रुपयाला झाला. तेरा रुपये म्हणजे एक्स बोनस किंवा काय म्हणायचं एक्स स्प्लिट वगैरे असं ते रेट्स आहेत ते. नंतर जी एम फॉड्युलर तेहतीस रुपयाला होता तो बा दहाशे बारा रुपयाला किंवा बाराशे रुपये झाला आता. नंतर बामर ना बालाजी अमाईन्स सत्तेचाळीसला होता तो तेराशेला झाला आहे, मग एकशे दहा टक्के सी ए जी आर, सत्तावीस टाईम शेअर झाला आहे. सोनाटा सॉफ्टवेअर बारा रुपयाला शेअर होता, तीनशे आठ रुपये झाला आहे. हनीवेल ऑटोमेशन पंधराशे होता, आता सदोतीस हजार झाला आहे, एक eighty percent C A G R. Okay, Dalmia sugar, Bajaj finance माहिती आहे तुम्हाला, विनती ऑर्गॅनिक्स सत्तर टक्के सी ए जी आर, ऐंशी रुपयाला होता आता बा पंधराशे बावीसला झालेला आहे. तशी जी सी ए जी आरची स्टोरी आहे. आणि असा तुम्हाला एक जरी नो शेअर तुम्हाला मिळाला तुमच्या ॲडवायझरकडनं तरी तुम्ही रिच रिच होऊ शकता आणि ह्याला पेशन्स लागतो. ओके, तुम्हाला मी खूप वेळा सांगितलं की patience is the king. Okay, आणि शेवटी cash in your bank is the reality, not the virtual no काय म्हणायचं profit in your D P. D P belongs to market.
Bank balance belongs to you. तो अशी स्टोरी आहे. तर मार्केटमध्ये प्रचंड अपॉर्च्युनिटीज असतात. आता याच्यामध्ये निगेटिव्ह सी ए जी आरच्या पण कंपन्या आहेत, ओके, किंवा शून्य सी ए जी आरच्या पण कंपन्या आहेत. तर शून्य सी ए जी आरच्या कुठल्या कंपन्या आहेत? तर रतन इंडिया पॉवर दहा रुपयाला तेव्हा होता, आताही दहा रुपयालाच आहे. ओके, रोझरी बायोटेक तेव्हा सहाशेला होता, आता पण ना सहाशेलाच आहे. नंतर सेन्को गोल्ड, नंतर बजाज हाऊसिंग, बजाज हाऊसिंग तर लेटेस्ट शेअर आहे, त्यामुळे त्याचं काय बघायला नको. राजश्री शुगर तेव्हा एक्कावन्नला होता, आता एक्कावन्नलाच आहे. ओके, नंतर डॉलर इंडस्ट्रीज तेव्हा तीनशे बेचाळीस होता, आता चारशे आहे, म्हणजे hardly one percent C A G R. नंतर I D F C bank, नंतर रुपा अँड कंपनी, ओके, नंतर इंडियन बँक, इंडियन बँक तर पण चारशे रुपयाला तेव्हा होता, आता सहाशे पंचावन्न रुपयाला, ना one percent C A G R. N M D C चोपन्नला होता, आता सहासष्ट आहे. Okay, two percent C A G R. तर दोन्ही टाईपचे शेअर्स असतात. त्यामुळे काही शेअर्स तुमचे बुलेट ट्रेनने वाढतात, काही शेअर्स तुमचे पॅसेंजर ट्रेन ट्रेनप्रमाणे वाढतात, पण नेट नेट तुम्हाला चांगलं उत्पन्न मिळतं. बघा पटतंय का? हा जर चॅनल तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पुढे पाठवा. अपॉर्च्युनिटीज तुम्हाला मी सांगतो किती अपॉर्च्युनिटीज आहेत. तुम्ही ॲक्शन घेतली तरच त्याचा फायदा, ॲक्शन नाही घेतली नुसतंच ऐकत बसलात तर असेल माझा हरी तर देईल खाटल्यावर, असं होत नाही. तुम्हाला ॲक्शन घ्यायला लागतं, थोडा अभ्यास करायला लागतो आणि मित्रांमध्ये डिस्कस करा आणि मग ॲक्शन घ्या. Thank you so much.